Rane साहेबांना जेवणावरून उठून अटक करण्याचा क्षण मी आजही माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलाय. ज्या दिवशी त्याची परतफेड करेन त्या दिवशी तो डिलीट करेन. नारायण राणेंचे सुपुत्र आणि भाजपचे मंत्री nitesh rane यांनी नाव न घेता ठाकरेंना दिलेला हा इशारा. त्यामुळं आता जशी राणेंना अटक झाली तशी अटक सुद्धा ठाकरेंना होणार का? जर ठाकरेंना अटक करायची म्हटलं तर अशी कोणती कारणं असू शकतात ज्यामुळं सरकार त्यांना अटक करू शकतं, या चर्चांना आता जोर आलाय. उद्धव ठाकरेंना अटक करणं इतकं सोपं आहे का? आणि जर केली तर त्याचा फटका नेमका कोणाला बसू शकतो? सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी बघूयात nitesh rane नेमकं काय म्हणाले. तर नारायण राणेंच्या वाढदिवसानिमित्त बोलताना nitesh rane यांनी म्हटलं, uddhav thackeray मुख्यमंत्री असताना केंद्रीय मंत्री narayan rane यांना रत्नागिरी जिल्ह्यात जेवणाच्या ताटावरून उठवत अटक केली होती. हा क्षण माझ्या मोबाईलमध्ये मी अजून सुद्धा सेव्ह करून ठेवला आहे. ज्या दिवशी त्याची परतफेड करेन त्या दिवशी हा व्हिडिओ मोबाईलमधून डिलीट करेन. ती वेळ आता टप्प्याटप्प्याने जवळ येत चालली आहे. कोण कुठे जात नाहीये, सर्वांचा हिशोब इथंच होणार आहे. राणे साहेबांना ज्यांनी ज्यांनी त्रास दिला ते कुणीही सुटणार नाहीत, असं nitesh rane यांनी म्हटलं. यावेळी nitesh rane थेट ठाकरेंनाच अटक करेन असं प्रत्यक्षपणे म्हटले नसले तरी त्यांचं कुटुंबियासोबत असलेलं हाडवेर बघता राणेंचा इशारा ठाकरेंनाच होता हे सर्वांच्या लक्षात आलं. आता बघूयात uddhav thackeray मुख्यमंत्री असताना नारायण राणेंना का अटक करण्यात आली होती? जेवणाच्या ताटावरून राणेंना पोलिसांनी ताब्यात घेतलेला किस्सा नेमका होता तरी काय? तर दोन हजार एकवीस मध्ये महाविकास आघाडी सरकारमध्ये uddhav thackeray मुख्यमंत्री असताना narayan rane यांना अटक झाली होती. तेव्हा स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात uddhav thackeray यांनी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष म्हणण्याऐवजी हिरक महोत्सवी वर्ष असं म्हटलं होतं. त्यावेळी तिथे उपस्थित असलेले राज्याचे तत्कालीन मुख्य सचिव सीताराम कुंटे यांनी संबंधित बाब तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या निदर्शनास आणून दिली होती. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी तत्काळ आपली चूक सुधारली. यावरूनच narayan rane यांनी गंभीर टीका केली होती. मी जर तिथं असतो तर कानाखालीच लगावली असती, अशा शब्दात narayan rane यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर प्रहार केला होता. राणेंच्या या विधानावरून शिवसैनिकांनी गुन्हा दाखल केला. त्या गुन्ह्याच्या अंतर्गत कारवाई करत पोलिसांनी narayan rane यांना अटक केली होती. संगमेश्वर इथं narayan rane जेवत होते, मात्र जेवणाच्या ताटावरून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्यावेळी राणेंच्या अटकेचा व्हिडिओही सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. राणेंसारख्या एकेकाळी मुख्यमंत्रीपद सांभाळलेल्या नेत्याला ज्या प्रकारे अटक करण्यात आली त्याची सल आजही राणे कुटुंबियांच्या मनात कायम आहे. त्यानंतर राणे विरुद्ध ठाकरे हा संघर्ष आणखीनच पेटत गेला. पण आता राजकारणाची दिशा बदलली आहे. राणे मंडळी आज सत्तेत आहेत. नारायण राणेंची दोन्ही मुलं आमदार आहेत. nitesh rane यांना मंत्रिपद सुद्धा मिळालंय. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंचं राजकारण दिवसेंदिवस खाली जात चाललंय. अशा वेळी जुना बदला घ्यायचाच या द्वेषानं राणेंनी जंगजंग पछाडलंय. nitesh rane यांनी आपल्या भाषणात उद्धव ठाकरेंना अटक करणार असं डायरेक्ट म्हटलं नसलं तरी परतफेड करेन असा स्पष्ट इशारा मात्र जरूर दिलाय. त्यामुळं ज्याप्रमाणे नारायण राणेंना अटक झाली त्याप्रमाणे उद्धव ठाकरेंना अटक करण्यात येईल का या चर्चांना आता जोर आलाय. त्यासाठी ठाकरेंना अटक होऊ शकते अशी प्रकरणं नेमकी आहेत तरी कोणती ती जरा समजून घेऊयात. यातलं पहिलं प्रकरण येतं ते म्हणजे खिचडी घोटाळा प्रकरण. कोरोना काळात मुंबई महानगरपालिकेनं लॉकडाऊनच्या दरम्यान स्थलांतरित मजुरांना खिचडी वाटप करण्यासाठी कंत्राट दिलं होतं. या प्रकरणात गैरव्यवहार झाल्याचा आरोप भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी केला होता. त्यात उद्धव ठाकरे यांचे पुत्र aditya thackeray यांचे निकटवर्तीय suraj chavan यांचं नाव समोर आलं होतं. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये suraj chavan यांना ईडीनं अटक सुद्धा केली होती, पण दोन हजार पंचवीस मध्ये त्यांना मुंबई उच्च न्यायालयानं जामीन मंजूर केला. या प्रकरणात उद्धव ठाकरे यांच्यावर थेट आरोप नाहीयेत, पण त्यांच्या पक्षाशी संबंधित व्यक्तीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाल्यानं वेळ पडल्यास ठाकरेही चौकशीच्या फेऱ्यात अडकू शकतात. यातलं दुसरं प्रकरण येतं ते म्हणजे दिशा सालियन मृत्यू प्रकरण. दिशा सालियन मृत्यू प्रकरणावरून विरोधकांनी आधीपासूनच आदित्य ठाकरेंवर निशाणा साधला होता, पण दिशाचा मृत्यू हा अपघाती मृत्यूच आहे असा रिपोर्टमधून समोर आल्यानं हे प्रकरण काही काळ निवळलं होतं. मात्र आता दिशाचे वडील सतीश सालियान यांनी पुन्हा एकदा हे प्रकरण बाहेर काढत आदित्य ठाकरेंवर गंभीर आरोप केलेत. मुंबई उच्च न्यायालयात त्यांनी याबाबत याचिका दाखल केली आहे. दिशाचा मृत्यू हा अपघाती नसून तिच्यावर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या करण्यात आल्याचं तिच्या वडिलांनी याचिकेत म्हटलंय. या प्रकरणी आदित्य ठाकरेंवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी ही याचिकेतून करण्यात आली. त्यामुळे ठाकरेंच्या अडचणी चांगल्याच वाढल्यात. महत्त्वाची बाब म्हणजे अनेक वर्षानंतर अचानकपणे दिशा सालियन मृत्यू प्रकरण पुन्हा एकदा बाहेर काढण्यात आल्यानं ठाकरेंना अडकवण्यासाठीचा तर हा प्लॅन नाहीये ना, अशा चर्चांना आता जोर आलाय. दुसरीकडं नितेश राणेंचा इशाराही अनिल परब यांच्यावरच असू शकतोय असं देखील बोललं जात आहे. कारण नारायण राणेंच्या अटकेदरम्यान रत्नागिरी जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री अनिल परब यांनी डी पी डी सीच्या मीटिंगमधूनच मोबाईलद्वारे याच विषयासंदर्भात काही सूचना केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर त्यावेळी चांगलाच व्हायरल झाला होता. त्यामुळे अनिल परब सुद्धा राणे कुटुंबियांच्या निशाण्यावर आहेत. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? राणे आणि कंपनी जुना हिशोब चुकता करत उद्धव ठाकरेंना अटक करू शकतात का? उद्धव ठाकरे, aditya thackeray किंवा अनिल परब यांना अटक करणं वाटतं तितकं सोपं आहे का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.